मित्रांनो, ब्रम्हांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, देवाच्या नावानं चांग भलं, आलसिंग आप्पांच्या नावानं चांग भलं, गोळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, श्री मरगुबाईच्या नावानं चांग भलं, शेळ्यामेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईदेवांच्या नावानं चांग भलं.
चांग भलं. चांग भलं. चांग भलं.
बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल दर महिन्याला आपण इथं येतोय आणि कुठं आलोय हे माहीतच असेल आणि कुणाच्या घरी आलोय हे पण माहीत असेल. पण आज इथं एक विशेष गोष्ट घडली मित्रांनो, की आपल्या कुटुंबातील एक सदस्य जे फार पूर्वीपासून आपल्याबरोबर आहेत, म्हणजे आपल्या चॅनल बघतात आणि आपल्याला सगळं पहिल्यापासून त्यांची साथ आहे, पहिल्यापासून ते कमेंट करतात, विचारपूस करतात सगळ्या सवंगड्यांची, असे एक सदस्य म्हणजेच ठाणे येथील महादेव पाटील साहेब ते आपल्याबरोबर आज आहेत. आणि कॅमेरा धरलेले आपले अमोल भोसले साहेब पण आहेत आणि महादेव पाटील साहेबांची फॅमिलीसुद्धा सगळे आहे, त्यांच्या बेळगावचे घरातले घरचे मंडळीसुद्धा आहेत. तर मित्रांनो, आम्ही आलो आता माणगावमध्ये, जे कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यामध्ये कोल्हापूरपासून एक 30-40 किलोमीटर अंतरावर माणगाव हे गाव आहे. आणि या ठिकाणी मामा बऱ्याच वेळेला येऊन गेलेत. इथं धनगरवाडा एक आहे, त्या धनगरवाड्यामध्ये मी आलो आहे रघुनाथ जोग मामांच्याकडं. रघुनाथ जोग मामा आता इथं आपल्याला बरंचसं त्यांनी सांगितलं मामांच्या विषयी आठवणी, त्यांच्याविषयी सांगायचं तर इथं मी पाच पाय टाकला, एक मिनिट व्हायच्या आत त्यांचं सगळं सांगायला सुरू होतं आहे आणि दरवेळेला नवीन काहीतरी त्यांच्याकडून ऐकायला मिळते असं. आणि इतका सांगण्याचा उत्साह ह्या वयात आहे. कसं आहे, अगदी तरुण वयातले मुलंसुद्धा चल बरोबर म्हटलं तर अगदी कंटाळून नाही म्हणतात, पण ही व्यक्ती अशी आहे ह्या वयात सुद्धा इतक्या उत्साहानं सांगते, हे बघून आणि जरा मला पुढं जरा पळायची एक उर्मी मिळते. तर असे रघुनाथ जोग मामा त्यांच्याकडे आपण आलो आहे आणि त्यांना आज येण्याचं कारण म्हणजे तर त्यांना आपण पेन्शन देणार आहोत. जी सन्मान निधी पेन्शन योजना आपण सगळ्यांना सुरू केली, तर ती पेन्शन योजना पेन्शन द्यायसाठी आपण आलो आहे. आपण महादेव पाटील साहेब आणि अमोल भोसले यांच्या हस्ते आपण ते पेन्शन सुपूर्द करूया. मी कायम देतोयच, पण ही दोन मंडळी आणि त्यांच्याबरोबर आलेली त्यांचे फॅमिली, त्यांचे कुटुंबीय सगळे, त्यांच्या हस्ते आपण पेन्शन देऊया. आणि पेन्शनबरोबरच मामांना वाचण्यासाठी ब्रह्मांडनायक बाळूमामा हे पाक्षिकाचे 2 अंक आणलेले आहेत आणि त्याचबरोबर मामांच्या इथे घरामध्ये आणि घरातल्या बाकीच्या इतरांना आपण ब्रह्मांडनायक बाळूमामा जे कॅलेंडर काढलेलं आहे ते कॅलेंडरसुद्धा आणलं आहे. ह्या तिन्ही गोष्टी आपण त्यांना सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं
चांग भलं.
सगळे येत नाही, कॅमेराचा प्रॉब्लेम आहे, लेन्स मोठे नाही.
माझ्यामुळे गोळ झाला. नाही नाही, हाय बरोबर.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल प्रदेवाच्या नावानं चांग बोला, आलसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोला, महालिंगरायाच्या नावानं चांग बोला, शेळ्या नावानं चांग बोला, राजा घोड्याच्या नावानं चांग बोला, बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग बोला. एक फोटो घ्या मित्रांनो. यानंतर महादेव पाटील साहेबांच्या सगळ्या कुटुंबाला आपण हे अंक आणि कॅलेंडर सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल प्रदेवाच्या नावानं चांग बोला, हलसनाप्पांच्या नावानं चांग, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोला, बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल प्रदेवाच्या नावानं चांग बोला.
मन चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
जय बाळामा.
आज खरोखर दूध शर्करा योग आहे. आज सकाळीच बेळगावहून मी निघालो. मामांचं मूळ स्थान जन्मगाव अक्कोळ इथलं दर्शन घेतलं.
हं.
त्यानंतर मेतकेला सत्यवाईंचं दर्शन घेतलं. मामांनी रोवलं जो खांब आहे तिथलं दर्शन घेतलं. त्यानंतर मी आदमापूरला मामांच्या समोर दर्शन घेतलं, महाप्रसाद घेतला आणि त्यानंतर हलसिद्धनाथ अप्पांचं दर्शन घेतलं.
हं. हं.
आणि त्यानंतर खरोखर मामांची रूपा जी आत्ता खरोखर मला मिळाली, जे Sanntosh Raautt सर भेटले, भोसले सर भेटले आणि आमचे मामांचं रूप म्हणजे लोकनाथ जोग सर भेटले, त्यामुळे खूप मला आनंद झाला.
हं. होय.
खरोखर मामांचं दर्शन झालं सगळा आणि म्हटलं त्यांच्याकडून जे अनुभव ऐकले
होय.
ऐकले
मामांच्या काळातले, खरोखर ते ऐकण्यासारखे आहेत. म्हणजे मामाच साक्षात सांगतात की असं वाटत होतं आम्हाला.
अगदी.
जय बाळूमामा.
तुमचा अनुभव सांगा की, तुमचा अनुभव सगळ्यांसाठी जरा शेअर करा. कधीच शेअर झालेला नाही तो.
हां, येस. आणि माझ्यासुद्धा आयुष्यामध्ये एक अनुभव आला की 2023 सप्टेंबरला गौरी गणपतीचा दिवस होता आणि असा योग होता की 100वा गणपती उत्सव बेळगावला होता.
हं.
त्या दिवशी मी संध्याकाळी येणार होतो, पण मी ज्या केमिकल कंपनीत काम करत होतो तिथं आम्ही रसायन भरलं जातं,
हं.
हां,
पण दुर्दैवाने असं झालं की त्या टँकरमधून चुकीचा वायू भरून आमच्या ह्याच्यात आलेला आहे आणि दुर्दैवाने अशी घटना घडली की तिथे आमच्या त्या चेकिंग करत असताना आमच्या तिथं विस्फोट घडला आणि ते आमचं चेकिंग चालू होतं. <laughs> मी सुद्धा तिथं चेकिंग करत होतो. तिथं मी सिनियर मॅनेजर असल्यामुळे रिस्पॉन्सिबिलिटी होती त्याची. आणि क्षणामध्ये मी वरती जाणार होतो, माझे चार आमचे जे टेक्निकल लोक चेकिंग चालू होतं आणि एक पायरी मी माघारी आलो की एक टेक्निकल डॉक्युमेंट राहिले म्हणून, आणि मी पाठीमागे आलो आणि 50 सेकंदात त्या टँकरचा स्फोट झाला. म्हणजे मामानेच मला त्या घटनेमधून मला वाचवलं. म्हणजे माझा खरोखरचा तो एक आयुष्यातला अनुभव आहे.
ना. हां.
त्यांना आमच्या फॅमिलीला सुद्धा अनुभव येतात की मुलींच्या आयुष्यात त्यांच्या लग्नाच्या बाबतीत खूप मामांच्या आशीर्वादाने खूप व्यवस्थित चालू आहे.
व्यवस्थित चालू.
जय बाळूमामा.
हां.
हां, नमस्कार. मी मिसेस सुवर्णा पाटील. आम्ही ठाण्याला राहतो आणि यांच्यावरती जो म्हणजे मोठा प्रसंग गुदरला, त्यातून आम्हाला बाळूमामांनीच आम्हाला बाहेर काढलं आणि आता ह्यांचं आयुष्य सुरक्षित झालं आहे. ते सगळं श्रेय बाळूमामांनाच जातं.
बरं. नाही म्हणजे मला तो प्रसंग तर घडलाच, पण त्या प्रसंग घडायच्या आधीपासून त्यांची भरपूर भक्ती, भरपूर भक्ती, भरपूर भक्ती, की असं नाही की प्रसंग घडला म्हणून भक्ती घडली असं काय नाही,
हां. हां, आधीपासून त्यांची भक्ती भरपूर आहे. खूप भक्ती आहे आणि नाही, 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 नाही. असं नाही आहे, आधीपासूनची भक्ती होती आणि त्या भक्तीमुळेच आम्ही म्हणजे एवढं छान आमचं आता आयुष्य सुरू आहे ना, त्याचं सगळं श्रेय हे बाळूमामांनाच जातंय.
आधीपासून भक्ती भरपूर. अगदी अगदी.
हां.
देवाकडं जेवढं आपण अगदी तन्मयतेनं हे करू, आपण जेवढं हे करू तेवढं 10 पटीनं देव.
हो, हो, हो. आपण जेवढं करतो त्याच्या 10 पटीने काय जास्त पटीने आपल्याला ते परत कुठल्या ना कुठल्या रूपाने मिळतंच.
अगदी अगदी. फक्त मनापासून करायला पाहिजे.
हां, आणि मग अशा मामांच्यासारखी अशी माणसं भेटतात आम्हाला, त्याचंच सगळं श्रेय आहे त्याचंच.
माणसं भेटत करायचं. अगदी अगदी.
हो, धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
खरंच तुम्ही आलात फार म्हणजे फार बरं वाटलं. पहिल्यांदा तुम्ही आलो म्हणून फोन केला त्यावेळी मला खरंच वाटलं की बाबा पहिल्यांदा भेटावं तुम्हाला, म्हणून मग हे आजचं नियोजन हे केलं आणि तुम्हाला मी भेटण्यापेक्षा ह्या माणसांच्यापर्यंत मला आणायचं होतं.
हां.
तरी तुमच्यावर माणसं असतात म्हणून मी एकदम तुम्हाला असं यायलाच पाहिजे असं काय म्हटलो नाही, पण बरं बाकीचे भरपूर मग कुटुंबसुद्धा असतं.
नाही नाही, हो ते हो.
आपण ओळख करून घेऊया. ते
हां, नावं सांगा तुमची. तुमचं, तुझं नाव? हां.
मी अमित भगवान पाटील, राहणार बेळगाव.
बेळगाव. काय करता तुम्ही?
म्हणजे व्यवसाय, सराफी व्यवसाय आहे.
बरोबर.
मी शुभांगी अमित पाटील, बेळगाववरूनच आलेली आहे.
पहिल्यांदाच गेलाय आदमापूरला काय?
तर आम्ही दर्शनला जात होतो.
नाही, 2-3 वेळा गेलो.
दर्शनला येईल तो या भागात आम्ही जातो म्हणजे.
जातोय दर्शनला.
बरोबर. हा चिरंजीव तुमचा.
हां.
हां, मुलगा आमचा.
नाव सांग बाळा.
अथर्व अमित पाटील.
जरा जरा असं हो.
मोठ्याने बोल.
हां बोल.
अथर्व अमित पाटील.
कितवीला आहेस?
तिसरीला.
तिसरीला. खरंच साहेबांच्याविषयी सांगायचं झालं, तुमच्या फॅमिलीचे मेंबर आहेत, पण फार म्हणजे फार दिवसापासून माझ्याबरोबर आहेत आणि इतकं म्हणजे मामांच्याकडं त्यांचा ओढा भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर ओढा आहे मामांच्याकडं. म्हणजे आता बघितलं असाल तुम्ही, यायचं तर इकडे यायचंच, यायलाच पाहिजे, किती पण वेळ होऊ दे पुढं जायला.
हो.
आता पुढं तुम्हाला महालक्ष्मीला जायचं आहे, तिथनं पुढं ज्योतिबाला जायचं आहे,
ज्योतिबाला जायचं आहे.
हो.
तिथं आणि बारीमध्ये थांबायला लागणार सगळं आहे, परत आणि गावाकडे जाऊन परत आणि परत उद्या इकडं सांगलीला यायचं आहे, तरीसुद्धा इकडे यायचं त्यांनी चुकवलं नाही.
हो, उद्या यायचं आहे. हो.
<laughs> म्हणजे एवढी ओढ आहे त्यांना.
होय.
आणि मामांच्याकडं असंच आपण सगळ्यांनी प्रार्थना करूया, मामांच्याकडं असंच भक्ती करूया आपण जो चांगली, आणि आपल्या आयुष्याचं सगळ्यांचं आपण कल्याण करून घेऊया. उद्देश हाच आहे की मामांच्याकडं सगळ्या लोकांना मामांच्याकडं आणायचं आणि त्यांच्या आयुष्य चांगलं करून द्यायचं, मामांचं त्यांच्या आयुष्यात मामांची कृपा करून द्यायची, हाच उद्देश आहे.
हो.
तुमच्या ह्या अनुभवामुळं आज तुम्ही आल्यामुळं अनेक काही जण तुमच्यासारखे आणि मामांच्याकडे सेवेला लागतील आणि त्यांच्या आयुष्यातसुद्धा चांगलं होईल असंच.
नक्कीच. हो.
मामा चला, जय बाळूमामा.
जय बाळू.
निघूया, त्यांना जायचं आहे पुढं. अगदी शेवटचा प्रश्न मी विचारतो साहेब, कारण तुम्हाला जास्त पण हे नको. मामांची भक्ती, आता इथं लोक येतात, दर्शनाला लोक येतात, प्रत्येकानं आपापल्या मनामध्ये काहीतरी इच्छा घेऊन येतात.
अध्यात्म एक वेगळा विषय आहे आणि ही माणसं वेगळी आहेत. ही माणसं अध्यात्माच्या दृष्टीनं तिकडं बघितली नाही, ते एक मामांच्या सेवेकरी म्हणून बघितली. पण आपण सगळे अध्यात्म म्हणतोय किंवा मामांना अध्यात्मासाठी आपण तिथं नमस्कार करायला जाताना आपण मनात इच्छा धरून जावी का एक साक्षात मामांना वंदन करण्यासाठी जावं? कशा प्रकारे तिथं दर्शन घ्यायला जावं मामांचं?
असं आहे, सकाम भक्त त्याला म्हणतात, काहीतरी मनात इच्छा ठेवून गेलेली भक्त, यांची संख्या प्रचंड.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.